नमस्कार एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत नमस्कार जय महाराष्ट्र काल माध्यम प्रतिनिधींनी मी समाज बांधवांसोबत बंदिस्त कौटुंबिक बैठकीत हास्यविरोध सुरू असताना केलेल्या एका वक्तव्याचा विप्रयास करून ज्या काही बातम्या दाखवलेल्या आहेत विशेष म्हणजे या बैठकीच्या आधी व नंतर मी माहिती सरकार शिवसेना पक्ष संघटना व मुख्य नेते सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या कामाबद्दल सविस्तर बोललो ते मात्र अनेक बातमीदारांनी दाखविले नाही याचे वाईट वाटते एखादे वक्तव्य एखाद्या राजकीय व्यक्ती कुठे करतो आहे या वक्तव्याच्या आधी व नंतर तो काय बोलला आहे बोलताना वातावरण गंभीर आहे की हास्यविरोधाचे आहे हे न बघता फक्त वक्तव्याची एखादी ओळ घेणे व त्यावरून बातमी दाखवणे हे खेदजनक आहे मी जे काही बोललो ते हास्यविरोधी वातावरणात बंदिस्त सभागृहात समाजाच्या कौटुंबिक बैठकीत व बंजारा बोली भाषेत बोललो डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळ कशा पद्धतीने प्रगती पुस्तकात नापास बाबत बातम्या दाखवत होते व कसे वातावरण तेव्हा झाले होते त्या बाबतीत प्रसंग मी हास्यविरोध शैलीत सांगत होतो याच बैठकीत शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्यांनी समाजाचे कसे प्रश्न सोडवले किती प्रश्न सोडवले पोरादेवी विकास आराखड्याला कशा पद्धतीने मान्यता दिली निधी दिला या सर्व गोष्टी या वीवी वीवी मी त्या ठिकाणी या बैठकीत सांगितल्या तसेच माझ्या समोर उपस्थित समाज बांधव हे विविध संघटना विविध पक्षाचे होते मी त्यांना समाजाच्या प्रश्नावर एकत्र काम करण्याच्या संदर्भात सांगत होतो त्यासाठी मी महाराष्ट्रात देखील काही विरोधी पक्षाच्या नेत्यांची नावे घेऊन विविध नेते हे कसे विकासाच्या मुद्द्यावर व धोरणात्मक निर्णय घेताना एकमेकाशी संवाद ठेवतात व फोनवर देखील बोलतात असे त्यांना सांगत होतो परंतु माझ्या वक्तव्याचा विप्रयास करण्यात आला व त्यावर बातम्या दाखवण्यात आल्या याचे मला खऱ्या अर्थानं आश्चर्य वाटले मी माहिती सरकारमध्ये मंत्री आहे शिवसेना मुख्य नेते आमचे नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात मी काम करीत आहे मायुती सरकार सर्वसामान्यांसाठी चांगले काम करत आहे त्यामुळे विरोधकांना हे पावले जात नाही आणि त्यामुळे अशा बातम्या या ठिकाणी नेहमी येतात आणि ने पेरल्या जातात पण विरोधकांना मी हे सांगू इच्छितो की अशा बातम्यांनी मी थांबणार नाही मी अधिक जोमाने माननीय एकनाथराव शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात माझे मतदारसंघासाठी महाराष्ट्रात शिवसेना पक्ष वाढीसाठी पालकमंत्री म्हणून यवतमाळ जिल्ह्यासाठी व माझ्या खात्याचं मृद व जलसंधारण मंत्री म्हणून महाराष्ट्रातील नागरिक सा, नागरिकासाठी सातत्यानं काम करीत राहणार आहे एवढंच या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र